पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ट्रकची दुचाकीला पाठीमागून भीषण धडक, दुचाकी स्वार जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. माझगाव फाटा नागठाणे येथे रात्री 11 वाजता झाला अपघात. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूरकडून मुंबईला जाणाऱ्या ट्रकने माझगाव फाटा नागठाणे हद्दीत टू व्हीलरवाल्याला पाठीमागून भीषण धडक दिली. या धडकेमुळे दुचाकीस्वार शिवनाथ काशीनाथ मोरे, वय 30, राहणार अंगापूर हा जागीच ठार झाला, तर दुचाकीवरील सूरज शेंडगे, वय 28, हा गंभीर जखमी झाला. दोघांनाही तात्काळ ॲम्ब्युलन्समधून सातारा सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी highway patrolling incharge Tushar Joshi, Akshay Yadav, Rishikesh Salunke, Rakesh Thorat, Pradeep Kale, Yogesh Patole तसेच बोरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक कराळे यांनी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. रात्री 11 वाजता झालेल्या या अपघाताची माहिती DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा यांनी दिली. अधिक तपास बोरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.